नमस्कार. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई येथे गट ड संवर्गातील 211 जागांसाठी भरती सुरू असून आज आपण या भरतीचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतात. तर व्हिडिओला सुरुवात करू. PDFची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही ही PDF download करू शकता. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यावरती क्लिक करून ही वेबसाईट ओपन करून घ्यायची. वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी फॉर्म सुरू झाले 3 सप्टेंबर 2025पासून आणि फॉर्मची लास्ट डेट आहे 26 सप्टेंबर 2025पर्यंत तुम्ही हे फॉर्म भरू शकता. आपण नवीन रजिस्ट्रेशन करणार आहे म्हणून न्यू रजिस्ट्रेशनच्या समोर क्लिक here दिसत आहे, त्यावरती क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्यानंतर याप्रमाणे आपल्याला समोर पेज दिसणार आहे. पहिलं आहे पर्सनल डिटेल्स. या ठिकाणी उमेदवाराचं पहिलं नाव टाकून घ्यायचं, नंतर मिडल नेम टाकायचं, नंतर लास्ट नेम टाकायचं, नंतर वडिलांचं नाव टाकायचं, पुढे आईचं नाव टाकायचं. नंतर आहे तुमच्या नावात बदल झाला आहे का, असेल तर मग येस करा आणि जे नवीन नाव आहे ते टाईप करून घ्या, नसेल तर नोवरती क्लिक करायचं. नंतर जन्मतारीख टाकून घ्यायची. पुढे आहे जेंडर. लिस्टमधून आपलं जे जेंडर आहे मेल, फिमेल, ट्रान्सजेंडर जे असेल ते टाकायचं. नंतर मोबाईल नंबर टाकायचा, परत एकदा कन्फर्ममध्ये मोबाईल नंबर टाकायचा. जर अल्टरनेट नंबर असेल तर तोही या ठिकाणी आपण टाकू शकतो. ईमेल ID टाकायचा, परत एकदा कन्फर्ममध्ये ईमेल ID टाकून घ्यायचा. नंतर 10वीचा जो सीट नंबर आहे तो या बॉक्समध्ये टाईप करून घ्यायचा आणि पुढे 10वीचं जे पासिंग इयर आहे, मंथ आणि इयर, ते या ठिकाणी टाकून घ्यायचं. पुढे आहे एक्झाम सेंटर. या ठिकाणी 3 प्रेफरन्स आपल्याला द्यायचे आहेत. 3 एक्झाम सेंटर या ठिकाणी आपण टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर या ठिकाणी बॉक्समध्ये क्लिक करून घ्यायचं आणि जनरेट OTP याच्यावरती क्लिक करायचं. जनरेट OTPवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी कॅप्चा कोड टाकायला येईल. वरचा कॅप्चा कोड या ठिकाणी बॉक्समध्ये टाईप करायचा आणि सबमिटवरती क्लिक करायचं. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला मोबाईलवरती OTP येईल, तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आणि व्हॅलिडेट OTP याच्यावरती क्लिक करायचं. व्हॅलिडेट OTPवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मेसेज येईल, OTP has been validate successfully. Close करून विंडो क्लोज करायची. नंतर I ॲग्रीवरती क्लिक करून दिलेला कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आणि रीव्हेरीफाय याच्यावरती क्लिक करून घ्यायचं.
री-व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर आपण आत्ता जी माहिती भरलेली आहे ती समोर या ठिकाणी दिसणार आहे. प्रत्येक माहितीच्या समोर एक बॉक्स आहे, ती माहिती चेक करून घ्यायची आणि समोरच्या बॉक्समध्ये क्लिक करायचं. सर्व झाल्यानंतर खाली स्क्रोल करून सबमिटवरती क्लिक करायचं. या ठिकाणी मेसेज येईल, the information once submitted cannot be modified. एकदा सबमिट केल्यानंतर या माहितीमध्ये तुम्हाला बदल करता येणार नाही, त्याच्यामुळं माहिती काळजीपूर्वक भरा आणि नंतरच सबमिट करा. येसवरती क्लिक करून घ्यायचं. या ठिकाणी आपल्याला आपलं इथं या ठिकाणी रजिस्ट्रेशन होणार आहे. आपल्याला अप्लाय फॉर पोस्ट याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि click here to apply for post याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी याप्रमाणे आपल्याला समोर पेज दिसणार आहे. पहिलं आहे पदाबाबत माहिती. या ठिकाणी अर्ज करण्यापूर्वी जाहिरात वाचल्याची खात्री करतो म्हणून या बॉक्समध्ये क्लिक करायचं. त्याच्यानंतर आहे पदाची निवड करा. या लिस्टमधून ज्या पोस्टसाठी आपण फॉर्म भरणार आहे ते पद निवडून घ्यायचं. या ठिकाणी वेगवेगळी पदं दिलेली आहेत. गट ड संवर्गातील कक्षसेवक, सुरक्षारक्षक, स्वयंपाकी, हमाल, मजदूर, शिपाई, माळी. ज्या पोस्टसाठी आपल्याला फॉर्म भरायचा आहे ती पोस्ट ही इथून सिलेक्ट करून घ्यायची. त्याच्यानंतर आहे पुढे मॅरिटल स्टेटस, लिस्टमधून सिलेक्ट करून घ्यायचं. त्याच्यानंतर आहे उमेदवाराचा अधिवास तपशील. कोणत्याही उमेदवाराला महाराष्ट्र कर्नाटका संघर्ष राज्यात येणारे डोमासाईल तपशील भरण्याची परवानगी आहे. दस्तऐवज पडताळणीदरम्यान उमेदवाराची तपासणी केली जाईल की त्यांनी दिलेली क्षेत्र महाराष्ट्र कर्नाटका संघर्ष अंतर्गत आहे की नाही, म्हणून या बॉक्समध्ये क्लिक करायचं. पुढे आहे नॅशनॅलिटी, या ठिकाणी इंडियनवरती क्लिक करून घ्यायचं. नंतर आहे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, होय म्हणून येसवरती क्लिक करायचं. पुढं आहे डोमासाईल सर्टिफिकेट आपल्याकडे आहे म्हणून ते सर्टिफिकेट कोणी इश्यू केलं ते डिटेल्स या ठिकाणी द्यायचे. डोमासाईल सर्टिफिकेट इश्यूइंग ऑथॉरिटी या ठिकाणी टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर आहे आपल्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट आहे, त्याच्यावरची जी इश्यू डेट आहे ती इथं टाकून घ्यायची. नंतर डोमासाईल सर्टिफिकेटचा जो सिरियल नंबर आहे तो इथं टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर आहे अर्जदाराची जात प्रवर्ग माहिती, आपली जी कास्ट कॅटेगरी आहे ती इथून सिलेक्ट करून घ्यायची. त्याच्यानंतर पुढं आहे जात प्रवर्गासाठी अर्ज करत आहे, कोणत्या कॅटेगरीमधून तुम्हाला अप्लाय करायचं आहे, तर या ठिकाणी आपल्याला SCमधूनच अप्लाय करायचं आहे म्हणून ती सिलेक्ट करून घ्यायची. पुढं आहे caste certificate issuing authority name, कोणी इश्यू केलं आहे कास्ट सर्टिफिकेट त्याचे या ठिकाणी डिटेल्स द्यायचे. त्याच्यानंतर पुढं आहे कास्ट सर्टिफिकेट इश्यू डेट, सर्टिफिकेटवरची तारीख जी आहे ती या ठिकाणी टाकून घ्यायची. नंतर सर्टिफिकेटचा जो सिरियल नंबर आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा.
त्याच्यानंतर आहे अर्जदाराच्या शरीरावरील दृश्यमान ओळखीची खूण. या ठिकाणी विजिबल आयडेंटिफिकेशन मार्क टाकून घ्यायचं, ओळख खूण टाकून घ्यायची. त्याच्यानंतर आहे उमेदवार ओळखपत्र तपशील. यामधून तुम्हाला तुमच्याकडे जे असणारं ओळखपत्र आहे त्याच्यावरती क्लिक करून त्याचे डिटेल्स इथं द्यायचे आहेत. माझ्याकडं पॅन कार्ड आहे म्हणून मी त्याच्यावरती येस करतो आहे आणि पुढे पॅन कार्डचा नंबर आणि नाव पॅन कार्डवरचं जसं असेल ते याप्रमाणे आपल्याला टाईप करायचं आहे. तुमच्याकडे जर बाकीचे काही असेल ड्रायव्हिंग लायसन किंवा मतदार ओळखपत्र तर त्या ठिकाणी तुम्ही त्याचे डिटेल्स हे देऊ शकता. माझ्याकडं नाही आहे म्हणून मी बाकी नोवरती क्लिक करतो आहे. पुढं आहे माझी ओळख प्रस्थापित करण्यासाठी मी स्वेच्छेने माझ्या ओळखीचा पुरावा सादर करत आहे. बॉक्समध्ये क्लिक करायचं आणि सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. त्याच्या पुढे आहे या ठिकाणी आपण आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा मुलगा मुलगी आहात का, तर नाही आहे. जे असतील त्यांनी येसवरती क्लिक करा आणि जे डिटेल्स आहेत हे भरून घ्या. मी नाही म्हणून मी या ठिकाणी नो हा ऑप्शन सिलेक्ट करतो आहे. पुढं आहे तुम्ही राज्य ऑब्लिक केंद्र सरकारचे कर्मचारी आहात का, तर नाही म्हणून मी नोवरती क्लिक करतो. आपण प्रकल्पग्रस्त आहात का, नाही म्हणून नोवरती क्लिक करतो. पुढं आहे तुम्ही भूकंपग्रस्त आहात का, तर नाही म्हणून या ठिकाणी सुद्धा मी नोवरती क्लिक करतो आहे. पदविकाधारक अंशकालीन कर्मचारी आहात का, तर नाही म्हणून नोवरती क्लिक करतो आहे. माजी सैनिक आहात का, तर नाही म्हणून नोवरती क्लिक करतो आहे. जे असतील त्यांनी येसवरती क्लिक करा. तुम्ही माजी सैनिकाचे वार्ड आहात का, नाही म्हणून मी नोवरती क्लिक करतो आहे. पुढं आहे तुम्ही गुणवंत खेळाडू आहात का, तर नाही म्हणून नोवरती क्लिक करतो आहे. जे असतील त्यांनी येस हा ऑप्शन निवडायचा आहे. त्याच्यानंतर आहे तुम्हाला स्वातंत्र्य सैनिकांनी नामांकित केले आहे का, तर नाही म्हणून मी नो हा ऑप्शन सिलेक्ट करतो आहे. अनाथ आहात का, जे असतील त्यांनी येस करा. मी नाही आहे म्हणून नो हा ऑप्शन सिलेक्ट करतो. पुढं आहे आपणास यापूर्वी कोणत्या परीक्षेसाठी प्रतिबंधित केले आहे का, नाही म्हणून नोवरती क्लिक करतो. तुमच्याविरुद्ध कधीही FIR किंवा फौजदारी खटला नोंदवला गेला आहे का, नाही म्हणून नोवरती क्लिक करतो आहे. पुढं आहे तुम्हाला कधीही कोणत्याही गुन्हेगारी प्रकरणात अटक ऑब्लिक ताब्यात घेण्यात आले आहे का, तर नाही म्हणून मी नोवरती क्लिक करतो. फौजदारी खटल्यात तुमच्यावर कधी खटला चालवला गेला आहे आणि कोर्टाने तुम्हाला दोषी ठरवले आहे किंवा निर्दोष ठरवलं आहे, तर असं काही नाही आहे म्हणून मी नोवरती क्लिक करतो आहे. फौजदारी प्रक्रियेच्या सुरक्षेच्या कार्यवाही अंतर्गत शांतता, चांगली वर्तणूक ठेवण्यासाठी तुम्हाला कधीही कोणतेही बंधपत्र लिहून द्यावे लागले आहे का, तर नाही म्हणून मी नोवरती क्लिक करतो. पुढे आहे तुमच्यावर कधीही शाळा, महाविद्यालय, विद्यापीठाकडून कोणत्याही अनुचित वर्तणुकीबाबत किंवा कोणत्याही आरोपाबाबतीत कारवाई करण्यात आली आहे का, तर नाही म्हणून मी नोवरती क्लिक करतो. भारतातील कोणत्याही न्यायालयामध्ये तुमच्यावर फौजदारी कारवाई चालू आहे का? नाही म्हणून मी नोवरती क्लिक करतो. नंतर तुमच्या विरुद्ध विभागीय चौकशी, न्यायालयीन चौकशी प्रलंबित आहे का? तर नाही आहे म्हणून नो हा ऑप्शन निवडतो. नंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं. पुढे आहे करस्पॉन्डन्स ॲड्रेस. या ठिकाणी आपला पूर्ण पत्ता व्यवस्थित टाकून घ्यायचा. कंट्री सिलेक्ट करून घ्यायची इंडिया. नंतर स्टेट सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर जिल्हा टाकायचा, गाव टाकायचा आणि पिनकोड टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर आहे परमनंट ॲड्रेस. जर तुमचा करस्पॉन्डन्स आणि परमनंट ॲड्रेस सेम असेल तर कायमचा पत्ता पत्रव्यवहार पत्त्यासारखा आहे म्हणून या ठिकाणी येसवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जर वेगळे असतील तर मग ते वेगळा टाकून घ्यायचं आणि सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं. या ठिकाणी क्वालिफिकेशन आहे. पहिलं आहे तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान आहे का? येस आहे म्हणून येसवरती क्लिक करायचं. नंतर आहे दहावीचे डिटेल्स. पहिलं आहे या ठिकाणी दहावीचं बोर्ड, महाराष्ट्र स्टेट बोर्ड असेल तर त्यांनी ते सिलेक्ट करा. जर दुसरं कुठला बोर्ड असेल तर एनी अदर इक्विलंट बोर्ड हे सिलेक्ट करून घ्यायचं. मला महाराष्ट्र स्टेट बोर्ड होतं म्हणून मी ते सिलेक्ट करतो आहे. त्याच्यानंतर शाळेचं नाव टाकायचं. नंतर दहावीला पर्सेंटेज होते म्हणून ते टाकायचे. त्याच्यानंतर दहावीला कितीपैकी किती मार्क होते ते या ठिकाणी टाईप करून घ्यायचे. पुढे पर्सेंटेज हे कॅल्क्युलेट होऊन येतील. त्याच्यानंतर आहे एक्सपिरियन्स जर काही असेल तर तो हा जो दिलेला फॉर्मॅट आहे त्याप्रमाणे भरून घ्यायचा. संस्थेचं नाव, ज्या पोस्टवरती होतात ते पोस्ट आणि तारीख या ठिकाणी टाकून घ्यायची आणि नंतर सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती क्लिक करायचं. सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायला आलेले आहेत. इथे आपल्याला पहिला आहे फोटो अपलोड करायचा आहे, एक कॅप्चर फोटो आणि दुसरा आहे अपलोड फोटोग्राफ. अपलोड फोटोग्राफ आपण स्कॅन करून इथं अपलोड करायचा आहे. फोटोची साईज या ठिकाणी दिलेली आहे 80 KB ते 200 KBमध्ये फोटोची साईज पाहिजे. 200 DPIला ठेवायचा आणि व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये फोटो हवा आहे आणि डायमेन्शन या ठिकाणी फोटोचं दिलेलं आहे 3.5 सेंटीमीटर इंटू 4.5 सेंटीमीटर. यामध्ये फोटो हा स्कॅन करून घ्यायचा आणि या ठिकाणी हे दोन्ही फोटो अपलोड करून घ्यायचे. त्याच्यानंतर सिग्नेचर अपलोड करायचे आहे. दहावीचं मार्कशीट अपलोड करायचं आहे. आपण डोमासाईल सर्टिफिकेटचे डिटेल्स दिले होते या ठिकाणी ते सर्टिफिकेट आपल्याला अपलोड करायचं आहे. जर एक्सपिरियन्स टाकला असेल तर या ठिकाणी ते सुद्धा आपल्याला अपलोड करायला लागेल. आपण या ठिकाणी दिलेलं नाही आहे त्याच्यामुळे इथं काही गरज नाही आहे. नंतर कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं, पॅन कार्ड अपलोड करायचं आहे.
इथे मी सर्व डॉक्युमेंट अपलोड करून घेतलेले आहेत. फोटो आणि सिग्नेचर एकदा व्ह्यू करून चेक करायचं आणि त्याच्यानंतर पेज स्क्रोल करून घ्यायचं. या ठिकाणी पेमेंट मोड आहे, चूज your payment mode ऑनलाईनवरती क्लिक करायचं. नंतर खाली आहे डिक्लेरेशन, प्रत्येक माहिती वाचायची आणि समोरच्या बॉक्समध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. I agree याच्यावरती क्लिक करायचं आणि प्रिव्ह्यू याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. प्रिव्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर आपण जो फॉर्म भरलेला आहे त्या फॉर्मचा प्रिव्ह्यू या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे समोर. जी माहिती भरली ती व्यवस्थित परत एकदा इथं चेक करून घ्यायची आणि बरोबर आहे याची खात्री झाल्यानंतरच आपल्याला पुढे फॉर्म हा सबमिट करायचा आहे. जर काही करेक्शन असेल तर या ठिकाणी ओकेवरती क्लिक करायचं आणि बॅक हा ऑप्शन दिला आहे, या बॅकवरती क्लिक करायचं आणि मागे जाऊन त्या माहितीमध्ये करेक्शन करून घ्यायचं. आता मी जी माहिती भरली ती माहिती माझ्या माहितीप्रमाणे बरोबर आहे, म्हणून मी हा फॉर्म सबमिट करतो आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला पेमेंटसाठीची विंडो ओपन होणार आहे. इथं 900 रुपयाचं पेमेंट आहे. UPIवरती क्लिक करायचं, त्याच्यानंतर या ठिकाणी शो कोड याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. या ठिकाणी QR या जनरेट होईल. हा QR कुठल्याही UPI ॲपमधून स्कॅन करायचा आणि पेमेंट करून घ्यायचं. पेमेंट झाल्यानंतर फॉर्मची प्रिंट ही काढून ठेवायची. तर या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.